राम राम मंडळी, आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र रामपुरी येथे. रत्नेश्वराचे महादेवाचे खूप सुंदर मंदिर आहे आणि मंदिराला लागूनच गोदावरी नदी खळखळ वाहत आहे आणि या नदीमध्ये ग्रामस्थ पोहण्याचा आनंद घेत आहात. खूप निसर्गरम्य वातावरण आहे. खूप सुंदर झाडी, घनदाट झाडी आहेत आणि ही महादेवाची पिंड आहे. या ठिकाणी अभिषेक करता येतो. हे सुंदर नक्षीकोर महादेवाची मूर्ती बघितली असेल तुम्ही. आणि श्रावण महिन्यामध्ये इथं खूप गर्दी असते. मित्र हो, हे ठिकाण पाथरी तालुक्यामध्ये आहे. जर तुम्हाला हे निसर्गरम्य वातावरण बघायचं असेल त्यावेळेस एक वेळेस जरूर जा रामपूर येथे. खूप सुंदर नक्षीकोर असं हे मंदिर आहे. या मंदिराची खूप प्राचीन मंदिर आहे आणि महादेवाची पिंड.